पाटलांच्या वावरात मक्याची कणसं, आम्ही नाही आणली भाड्याची माणसं, अशी घोषणा देणाऱ्या वयोवृद्ध आजींची व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहिलीच असेल. या आजी आल्या होत्या शिवाजी पार्कवरील ठाकरे बंधूंच्या सभेसाठी. त्यानंतर सोमवारी याच मैदानावर महायुतीची सभा झाली. या सभेनंतर देखील खूप सारे व्हिडिओ व्हायरल झाले. काय झालं नक्की दोन्ही सभेनंतर, कसा होता लोकांचा प्रतिसाद, कोणती सभा झाली सक्सेस, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर नमस्कार, मी अक्षय आणि आपण पाहतात ग्रामीण कट्टा. रविवारी ठाकरे बंधूंच्या झालेल्या सभेचे दृश्य म्हणजे संपूर्ण मैदान भरलेले. या सभेला संबोधित करताना राज ठाकरे यांनी खूप सारे मुद्दे समोर आणले. या मुद्द्यामुळे महायुतीची कोंडी झाली. त्यात अदानींच्या प्रकल्पाचा मुद्दा देखील खूप व्हायरल झाला. राज ठाकरे यांच्या भाषणाने सभा तर दणाणून गेलीच, परंतु उपस्थित असलेल्या प्रेक्षकांच्या मनात रुजलेली शिवसेना दिसून आली. दोन भाऊ एकत्र आल्यामुळे झालेला आनंद शिवसैनिकांना दिसून आला. वयोवृद्ध तसेच काही अपंग नागरिक देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. माध्यमांशी बोलताना याच मुंबईकरांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते, कारण आज 20 वर्षांनी उभ्या महाराष्ट्राने पाहिलेले स्वप्न पूर्ण झाले होते, ते म्हणजे दोन ठाकरे बंधू एकत्र आले. तर सोमवारच्या महायुतीच्या सभेमध्ये 80% खुर्च्या रिकाम्या दिसलेले फुटेज समोर आले. मुख्यमंत्र्यांचे भाषण चालू असताना पब्लिक निघून जात असलेले देखील व्हिडिओ काही समोर आले. काही माध्यमांनी लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या तेव्हा ते कशासाठी आले, कोणासाठी आले हे त्यांनाच माहित नव्हतं. तसेच महायुतीसाठी कोलकाता, MP, UP येथून देखील खूप लोक आलेले समोर आले. त्यामुळे एका बाजूला निष्ठावंत बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारे मुंबईकर, तर दुसऱ्या बाजूला परप्रांतीयांची सभा असे चित्र दिसून आले. तसेच महायुतीची सभा सुरू होण्याआधीच खूप सारे लोक निघून गेल्याचे दिसून आले. बाकी तुम्हाला काय वाटतं, कोणती सभा यशस्वी झाली? तुम्ही कोणत्या सभेला उपस्थित होते का? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ग्रामीण कट्टा युट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.